शुक्रवारपासून सुरू झालेल्या 2 दिवसीय जिल्हास्तरीय तबलिगी जमातच्या इस्तेमाची रविवारी रात्री 10 वाजता सामूहिक प्रार्थनेने सांगता झाली. उपस्थितीसाठी जिल्हाभरातून विविध मार्गाने भाविक दाखल होत होते. कसाबखेडापासून जवळ असलेल्या रायपूर डोणगाव या ठिकाणी या इस्तेमाचे आयोजन करण्यात आले होते. रविवारी दुपारनंतर भाविकांचे जथ्थेच्या जथ्थे या इस्तेमा मंडपाकडे येत असल्याने सर्वच रस्ते दुचाकी, चारचाकी तसेच पायी येणाऱ्यांनी भरून गेले होते. दररोज सकाळी फजरच्या दुपारी जोहर, सायंकाळी असर आणि मगरिब तर रात्री ईशा अशा 5 नमाज नंतर विविध इस्लाम धर्मगुरूंनी आलेल्या भाविकांना हजरत मोहम्मद पैगंबर यांनी दाखवलेल्या मार्गावर कसे चालावे, समाजात कसे वागावे, इस्लामच्या मार्गदर्शक तत्वानुसार कसे आचरण करावे याविषयी मार्गदर्शन केले. कमीत कमी खर्चात विवाह सोहळे व्हावे या संदर्भात केलेल्या मार्गदर्शनानुसार इस्तेमागाह ठिकाणी रविवारी सायंकाळी 5 वाजता 104 सामूहिक विवाह सोहळे लावण्यात आले. रविवारी रात्री 10 वाजता झालेल्या विशेष सामूहिक प्रार्थनेनंतर परतीसाठी निघालेल्या भाविकांना सर्वात अगोदर पायी चालणाऱ्यांसाठी 2 तास देण्यात आले. यानंतर दुचाकी धारकासाठी 2 तास आणि नंतर चारचाकी वाहनांसाठी रस्ते खुले करण्यात आल्याने जिल्हाभरातील आलेले भाविक परत आपापल्या गावी गेले. यामुळे सर्वच भागातील रस्ते दुचाकी, चारचाकी आणि पायी चालणाऱ्यांसाठी तुडुंब भरून गेले होते. घरी परत जाणाऱ्या भाविकांसाठी जागोजागी चहा, फराळ, नाश्ता याचे आयोजन ग्रामस्थांतर्फे करण्यात आले होते. सय्यद लाल, MCN news, बाजार सावंगी.